नमस्कार. गुरुचरित्र पारायण वाचताय? या गोष्टी चुकूनही करू नका. हे नियम लक्षात ठेवा. स्वच्छ आणि शुद्धता पाळा. घरी घरातील जागा, पूजास्थान आणि मन स्वच्छ असणे अत्यंत महत्त्वाचे. राग राग वादविवाद टाळा. पर्या पारायणासाठी ठरलेला वेळ पाळा. दररोज शक्यतो एकाच वेळी वाचा. मध्ये सोडून इतर कामामध्ये गुंतू नका. अध्याय वाचताना घाई करू नका. गुरुचरित्र हे गुरुकृपे कृपेचे ग्रंथ आहे. शांतपणे प्रेमभावनेने समजून वाचा. पुस्तकाची पवित्रता जपा. ग्रंथ जमिनीवर ठेवू नका. त्यावर वस्तू ठेवू नका. ओल्या हाताने स्पर्श करू नका. स पारायण काळात अपवित्रता कर्म टाळा. मांसाहार, मद्य, तंबाखू, वाईट भाषा, वादविवाद चुकूनही चुकीची वागणूक हे टाळावे. वाचन करताना कोणाच्याही वाईट बोलू नका. मन शुद्ध ठेवणे सर्वात आवश्यक. ईर्ष्या, राग, मत्सर सोडा. नकारात्मक विचार दूर ठेवा. गुरुचरित्र वाचन हे साधना आहे, त्यामुळे नकारात्मकता पूर्ण बाजूला ठेवा. पारायण अपूर्ण सोडू नका. एकदा संकल्प केल्यावर पूर्ण करणे आवश्यक. शक्यतो सात दिवस, तीन दिवस, एक दिवसात पूर्ण करा. वाचनाच्या वेळी उठाबशा टाळण्यामध्येच टाळा. मध्येच मोबाईल वापरणे, बोलणे, उठणे, बसणे शक्यतो टाळा. शेवटी प्रार्थना नक्की करा. गुरुदेवांच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करा. गुरुकृपा हाच खरा मार्ग हा भाव ठेवा. प्रत्येक वर्षी दत्त जयंतीनिमित्त श्री स्वामी समर्थ मठात गुरुचरित्र पारायणाचा सात दिवसांचा सप्ताह होतो. या ग्रंथाचे पारायण कठोर नियमाने करावे असे सांगितले जाते. जाणून घ्या गुरुचरित्र पारायण करताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी. गुरुचरित्र इसवी सनाच्या चौदाव्या शतकात नृसिंह सरस्वती यांचे दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी पंधराव्या शतकात लिहिला. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत प्रसादिक आहे. संकल्पपूर्तीसाठी गुरु श्री गुरुचरित्र वाचनाची पद्धती आहे. त्याप्रमाणेच वाचन पारायण व्हावे. स्वतः गुरुचरित चरित्रकार म्हणतात, प्रत्येक वर्षी दत्त जयंतीनिमित्त श्री स्वामी समर्थ मठात गुरुचरित्र पारायणाचा सात दिवसांचा सप्ताह होतो. गुरुचरित्र या ग्रंथाला पवित्र वेद समजतात, म्हणून या ग्रंथाचे पारायण कठोर नियमाने करावे असे सांगितले जाते. याचे नियम या ग्रंथातच दिलेले आहेत. हा ग्रंथ सात दिवसांचा सप्ताहाचा किंवा तीन दिवसातच पूर्ण करावा असा नियम आहे. जाणून घ्या गुरुचरित्र पारायण करताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी. गुरुचरित्र पारायणाचे नियम. पोथी, आसन हे सात दिवस हलवा हलवले जाणार नाही असे नियोजन करून बसावे. सात दिवस ब्रह्मचर्य पालन करावे. जमिनीवर चटई चटई सतरंजीवर शयन करणे म्हणजेच गादीवर झोपू नये. सात दिवस कोणाच्याही घरचे शिजवलेले अन्न खाऊ नये, परंतु सेवेकरांच्या घरचे परान्न होत नाही. शक्यतो गाव वेश सोडून जाऊ नये. अतितटीच्या वेळी किमान जिल्ह्याच्या बाहेर तरी जाऊ नये.
काळे वस्त्र पारायण सुरू झाल्यावर किमान सात दिवस वापरू नये. तसेच चामड्याच्या वस्तू शक्यतो वापरू नये. कोणाविषयी द्वेष ठेवू नका. बोलताना शब्दांचे भान ठेवा. अपशब्द वापरू नका. गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. यामुळेच पारायण काळात अभद्र बोलणे गेले, वागले गेले, शब्द उच्चार चुकीचे झाले त्यास्तव क्षमा याचना म्हणून रोज रात्री किंवा झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनाम वाचन एक वेळ घरी करावे. गर्भवती स्त्री पारायणास बसू शकते, पण शास्त्रवचन म्हणजेच की सातव्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्रीस जास्त काळ बैठक शक्य होत नाही, त्यामुळे इतर सेवेत भाग घ्यावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी बसण्यास हरकत नाही. कांदा लसूण खाऊ नये. विज्ञान सांगते की शरीराची उष्णता वाढल्यास आपणास त्रास होऊ शकतो. ॲसिडिटी वाढणारा यास्तव डाळ, द्विदल धान्य वर्ज्य करावी. त्या बदल्यात दूध पोळी, हिरवी भाजी, पालेभाज्या, फळभाजी घ्यावी. फळेही चालतात. सात दिवसात उपवास दिवस असल्यास साबुदाणा, भगर, शेंगदाणे चालतील. दोन्ही वेळ जेवण करावे. सात दिवस उपवास करण्याची आवश्यकता नाही. थोडक्यात आहार शास्त्र महत्त्वाचे आहे. गुरुचरित्र पारायण काळात काय खावे? एक धान्य गहू खावे आणि गव्हाची चपाती खावी. पालेभाज्या खाऊ शकतात. लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता इत्यादी. फळभाज्या खाऊ शक शकतात. बटाटा, टोमॅटो, फुलकोबी, पत्ताकोबी, घोसाळे, गिलके, ढोबळी मिरची, हिरवी व लाल मिरची, तोंडले, गाजर, सुरण, रताळे सर्व फळे खाऊ शकतात. कडू वर्ज्य. तेल सूर्यफूल व कडई करडई तेल वापरू शकतात. शेंगदाणा तेल, सोयाबीन तेल शक्यतो वापरू नये. मसाल्यामध्ये हळद, लाल मिरची, जिरे खाऊ शकतात. गरम मसाला, कोरडा गरम मसाला वर्ज्य. दूध, दही, ताक, कढी खाऊ शकता. पारायण काळा काळादरम्यान वारानुसार उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊ शकतात. शिंगाडा पीठ, बटाटे, रताळे, साबुदाणा, राजगिरा खाऊ शकतात. गुरुचरित्र पारायण काळात काय खाऊ नये? द्विदल धान्य, कडधान्य, शेंगदाणे, डाळी खाऊ नये. गवार, वांगे, कारले, वाल, शेपू, मेथी, कांदापात, लसूण, कांदा, मोहरी, वरण भात वर्ज्य. पित्तकारक पदार्थ, वातकारक भाज्या, बाहेरचे पदार्थ, मैदा खाऊ नये. पारायण समाप्ती समाप्तीला काय करावे? पारायण समाप्तीला पोथीसाठी एक, देवासाठी एक, गायीसाठी एक असा नैवेद्य दाखवावा. त्यात वरण भात, श्रावण घेवडा भाजी, कांदा भजी, गोड पदार्थ, चपाती, पुरी, मीठ, लिंबू, चटणी, कोशिंबीर करावी. नैवेद्य दाखवून झाल्यावर गणपती देवी, श्री स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज यांच्या आरत्या करावी. समाप्ती दुपारी बारा वाजण्याच्या अगोदर करावी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.